नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिषीय अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. <clears throat> मित्रांनो, सध्या माझे दोन हजार चोवीस हे वर्ष बाराच्या बारा राशींना येणारे नवीन वर्ष कसं असेल याविषयी मालिका चालू असून मध्ये मला दोन दिवसापासून जे काही विविध मंडळींचे फोन, मेसेजेस आणि सोशल मीडियातनं पण विचारणा आली, त्या आधाराने त्या अनुषंगाने आता जी कोरोनाची साथ आली आहे, परत एकदा काही कोरोनाचे नवीन रुग्ण आढळले ते त्याचा अभ्यास करून मग मी हा व्हिडिओ मुद्दामून मध्ये घालत आहे. ते बारा राशींचे व्हिडिओ चालूच आहेत माझे, त्यामध्ये हा एक कोरोनाविषयी खास घेतोय व्हिडिओ की खरोखर कोरोनाची साथ परत आली आहे का, येणार आहे का, त्याचा कितपत त्रास राहील, कसा राहील, <clears throat> या संवादाविषयी भाष्य करणारे, माहिती देणारे आणि काय काळजी घेतली पाहिजे, काय आहे बारा राशीच्या जातकांना काय त्रास होणार आहे या काळामध्ये, ते सांगणारा मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला पाहूयात हे पुन्हा एकदा corona डोकं वर काढेल का या विषयावरती व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आता आपण बऱ्याच जणांनी टीव्ही न्यूजमध्ये पाहिलं, सोशल मीडियात पाहिलं, बातम्यांमध्ये पाहिलं, पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये पण वाचलं की काही कोरोनाचे नवीन रुग्ण परत भारतामध्ये सापडलेत आणि पुन्हा एकदा जगामध्ये नवीन कोरोनाचे रुग्ण आणि कोरोनाचे नवीन विषाणू सापडलेले आहेत याविषयी. तर मित्रांनो, आत्ताची जी एकूणच ग्रहस्थिती आहे, राहू केतूच्या अक्षामध्ये जेव्हा काही सर्व ग्रह येतात, ज्याला आपण सर्वसाधारणपणे कालसर्पयोग या नावाने ओळखलं जातं, राहू केतूच्या एकाच बाजूला म्हणजे राहू केतू जिथे बसले त्यांच्या एकाच बाजूला सर्वच्या सर्व ग्रह असणं हा एक प्रकारचा कालसर्पयोग पण मानला जातो. आणि तसाच ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून संसर्गजन्य रोग किंवा ज्याला साथीचे किंवा संसर्गजन्य आजार म्हणतात त्यावेळची कंडिशन याकरता पण त्याचा अभ्यास केला जातो. तर तसं <clears throat> दोन हजार वीस मध्ये तशी कंडिशन झाली होती. मी त्यावेळी सुद्धा व्हिडिओ बनवत नव्हतो, त्यावेळी पोस्ट करत होतो मी सोशल मीडियामध्ये किंवा व्हॉट्सअपवरती पोस्ट मी त्यावेळेला केलेली होती तशी त्या अनुषंगाने. आणि आता हा युट्यूबवरती मी व्हिडिओ बनवत आहे. आत्ताची जी कंडिशन आहे, राहू केतूच्या अक्षामध्ये किती ग्रह आहेत, आता राहू महाराज जे आहेत ते मिनेत आहेत आणि केतू महाराज जे आहेत ते कन्येत आहेत. आणि त्याच्यातून आता सध्या आज मी बोलतोय तेव्हा त्या आसपास केव्हा तरी चंद्र पण मोकळे असणार आहे, त्या अक्षात नाही आहेत. आणि गुरु महाराज ऑलरेडी जे एकतीस डिसेंबरला मार्गी होणार आहेत, आता वक्री आहेत गुरु महाराज पण ते मार्गी होणार आहेत, ते पण ह्या राहू केतूच्या अक्षामध्ये नाही आहेत. राहू केतूच्या अक्षामध्ये जे मुख्यत्वे ग्रह येत आहेत म्हणजे राहू महाराज मिनेत आणि केतू महाराज कन्येत, त्या अक्षामध्ये धरलं तर मेषेतले गुरु महाराज हे त्या अक्षामध्ये येत नाही आहे. त्यात मग रवी महाराज धनुत, बुध महाराज धनुत, वृश्चिकेमध्ये शुक्र, त्यानंतर शनी महाराज कुंभेत, असे हे मुख्य ग्रह आहेत. आणि मंगळ महाराज आता वृश्चिकेत आहेत, पण ते अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस डिसेंबरला धनुराशीत प्रवेश करत आहेत. आणि ही एका अर्थाने हे जे काही कोरोनाचं सावट परत येतंय, घोंगावतंय आपल्या संपूर्ण मानवजातीवरती, तर त्यामध्ये मिळणारी सगळ्यात मोठी सवलत या प्रकारचं किंवा सगळ्यात मोठं औषध किंवा सगळ्यात मोठा दिलासा असणार आहे आपल्या सगळ्यांना. कारण वैद्यकशास्त्राचा अभ्यास करताना मुख्यत्वे तीन ग्रहांचा अभ्यास केला जातो. एक गुरु महाराज, रवी महाराज आणि मंगळ महाराज. मग रवी महाराज हे ऊर्जा देतात, मंगळ महाराज हे औषधोपचार देतात आणि गुरु महाराज हे त्याची शुभ दृष्टी देतात किंवा शुभ परिणाम दर्शवतात. तर त्यामुळं रवी आणि मंगळ यांची युती जी होणार आहे अठ्ठावीस तारखेनंतर धनुराशीमध्ये, ती युती आणि मेषेतले गुरु महाराज यांचा नवपंचम योग हा होत आहे. ही एक चांगली बाब आहे जी आपल्याला काहीही भ्यायची गरज नाही हे दर्शवणारी आहे की याच्यावरती औषध असणार आहे. जे काही रेग्युलर आपण औषधं घेतो, रेग्युलर औषधोपचार चालू आहेत ते घ्यायचे. आता ह्या काळातली ग्रहस्थिती पाहूयात आपण अठ्ठावीस डिसेंबर नंतरची. अठ्ठावीस डिसेंबर नंतर रवी महाराज धनु राशीत आहेत, बुध महाराज धनु राशीत आहेत, शुक्र महाराज वृश्चिकेत आहेत. अठ्ठावीस डिसेंबर नंतर मंगळ महाराज धनुत प्रवेश करणार आहेत, गुरु महाराज मेषेत आहेत, ते वक्रीत आहेत, शनी महाराज कुंभेत आहेत मूळ त्रिकोण राशीमध्ये, राहू मीनेत आणि केतू कन्येत. अशी ही एकूण ग्रहस्थिती आहे अठ्ठावीस डिसेंबरची. ही सरासरी पंधरा जान पंधरा ते वीस जानेवारीपर्यंत, वीस बावीस जानेवारीपर्यंत ही स्थिती तशी त्या अर्थाने थोडीशी काळजी करण्यासारखी राहणार आहे. कारण जोपर्यंत आपल्या मंगळ महाराजांचा धनुराशीतला प्रवेश होऊन ते जसजसे मार्गक्रमण करत, गोचर क्रमण करत सूर्याकडे जातील, रवी महाराजांकडे जातील, तस तसं त्यांचा योग हा एका अर्थाने औषधशास्त्राकरता किंवा ह्या संसर्गजन्य आजारावरती औषधोपचार होऊन त्याची तीव्रता कमी होण्याकरता मदत करणार आहे. आणि आपले मेषातले गुरु महाराजांची ही जी नववी दृष्टी आहे ती थेटपणे पडते याच्यावरती, ह्या युतीवरती, रवी आणि मंगळ युतीवरती. त्यामुळे तो पण एक उपकारक, शुभकारक आणि योगकारक असा योग बनतो आहे. त्यामुळे कुणीही म्हणजे मला ज्यांनी ज्यांनी फोन आलते किंवा मेसेज केले होते त्या सर्व मित्रांना, परिचितांना, माझ्या प्रेक्षकांना नम्र विनंती की कुणीही या घाबरून जाऊ नका. फक्त अठ्ठावीस तारखेपासून एक वीस जानेवारीपर्यंत फक्त काळजी घेण्याचा कालावधी आहे. त्यामध्ये शक्यतोवरती जे काही काळजी घेता येईल आपल्याला तितकी काळजी घ्या. शनी महाराज यात वृश्चिकचे शनी महाराज आहेत, यात बुध आहेत या राहुकेताच्या अक्षामध्ये, रवी आणि मंगळ हे आहेत. म्हणजे रवी हा राजाचा किंवा पुढाऱ्यांचा कारक म्हणता येईल, अधिकाऱ्यांचा कारक म्हणता येईल. त्यानंतर बुध हा लहान मुलांचा कारक म्हणता येईल. त्यानंतर शनी महाराज हे वृद्धांचे, अपंगांचे किंवा आपण काय म्हणतो त्यांना जे कामगार वर्ग आहे त्यांचा कारक म्हणता येईल. आणि त्याचबरोबर मंगळ महाराज हा तरुणांचा कारक म्हणता येईल. तर मंगळ आणि रवी हे एकत्र आहेत, त्यामुळे तो एवढा इफेक्टिव्ह राहणार नाहीये राहू केतूच्या अक्षाचा त्याच्यावरती. त्यानंतर सगळ्यात जास्त परिणाम जो होणार आहे, कारण राहू महाराज आता मिनेतून गोचर भ्रमण करत चाललेले आहेत कुंभेकडे, कारण ते नेहमी वक्री मार्गाने मागच्या घरामध्ये जातात, पुढे जात नाहीत. त्यामुळे त्यांचं मार्गक्रमण गोचरीने कुंभेकडे चाललेलं आहे. आणि कुंभेतले शनी महाराज हे गोचरणी भ्रमण करत करत पुढे पुढे सरकत मिनेकडे चाललेले आहेत. त्यामुळे सगळ्यात जास्त ह्या कालावधीमध्ये, आता ह्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये मी सांगितल्या तारखेत अठ्ठावीस डिसेंबर ते वीस जानेवारी हा जो कालावधी आहे यामध्ये सगळ्यात जास्त काळजी घ्यावी लागणार आहे ती वृद्धांची, विकलांगांची, अपंगांची आणि <clears throat> जे काय म्हणतात ना त्याला डिपेंडेबल आहेत ना अशांची, यांची काळजी घेतली पाहिजे. बाकी हा कालावधी तसा फारसा कुणालाही त्रासदायक नाही आहे. पुन्हा परत सांगतो, जरी वृद्धांना आणि जे अपंग आहेत, वृद्ध हे आहेत त्यांना सुद्धा योग्य ते औषधोपचार मिळाले किंवा ते जे रेग्युलर औषधोपचार घेतात, जे आपण जे संसर्गजन्य आजारावरती जे रेग्युलर औषध घेतो ते औषध घेऊन सुद्धा ते ह्या आलीच साथ किंवा साथीचा आजार बळावलाच तर त्यातून त्याच्यावरती आपण आरामात मात करू शकतो. त्यामुळे कृपा करून कुणीही घाबरून जाऊ नये. आधीसारखी परिस्थिती आता असणार नाहीये. औषधोपचार आहेत आपल्याकडे, लस आहे, सगळ्यांनी ती लस घेतली असेल कोविडची तर ती, आणि त्याचबरोबर ज्या आपण काळजी घेत होतो गेले दोन वर्ष ती काळजी घेण्याचं कंटिन्यू करा, ती काळजी घेत राहा, औषधोपचार घेत राहा. संसर्गजन्य आजाराचं किंवा काही व्हायरल इन्फेक्शनचं काही तुम्हाला आढळला तुमच्या स्वतःमध्ये तर त्याच्यावरती लगेचच औषधोपचार घ्या, अंगावरती काढू नका, डॉक्टरांना दाखवून घ्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार घ्या. तो काय डोस जे सांगतील दोन तीन दिवसाचा तो पूर्ण करा. कसल्याही प्रकारचं घाबरून जाऊ नका, कसलीही काळजी घेऊ नका. ह्या आजार जास्त त्रासदायक पण नाहीये, जास्त दिवसाचा मुक्काम पण असणार नाहीये त्यांचा, कारण गुरु महाराजांची शुभदृष्टी एकतीस डिसेंबर नंतर ह्या संपूर्ण याच्यावरती पडते, का त्या अक्षावरती पडते किंवा अक्षातल्या ग्रहांवरती पडते. मुख्य ग्रह जे यामध्ये कारणीभूत आहेत आपल्याला मदत करायला, म्हणजे रवी आणि मंगळ यांच्यावरती गुरुची स्नेहार्द अशी नववी दृष्टी पडते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत औषधोपचार उपलब्ध असणार आहे, घाबरण्याचं काही कारण नाहीये. मार्गी झालेले बळकट, बलवान, ताकदवान असे गुरु महाराज त्यांची पूर्ण कृपादृष्टी आपल्या सर्वांवरती टाकणार आहेत, टाकतील. त्यामुळे कृपा करून कुणी घाबरून जाऊ नये.
औषधोपचार घ्यावेत, काळजी घ्यावी. मित्रांनो, हे आत्ता एवढंच होतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जे कोरोनाची जी भीती वाटतेय त्याविषयी मार्गदर्शन करणारा किंवा त्याविषयी सांगणारा किंवा काय काळजी घेतली पाहिजे याच्या अर्थ हा व्हिडिओ होता. आशा करतो की माझा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या पसंतीस आला असेल तर कृपा करून या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रपरिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.